बेलाटी येथे बाळूमामा मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे.
सालाबादाप्रमाणे यंदाही उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील बाळूमामा मंदिरात तीस मार्च ते सहा एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली असून बाळूमामाच्या मेंढ्यांचं इथं आगमन होणार असून त्याच्या दर्शनासाठी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन पत्रकार परिषदेमध्ये श्री संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी केलं.
सहा एप्रिल ते सहा एप्रिलला भंडारा उत्सव आहे आणि कार्यक्रमाची सुरुवात तीस मार्च पासून चालू आहे.
तीस तारखेपासून तीस मार्च.
तर इथं का केलेलं आहे की तिथलं जे कार्यक्रम आहे ती सर्व इथं मेंढ्या जी कार्यक्रम तिथं होणार आहे ती इथं सर्व कार्यक्रम आदमापूर सारखे होणार आहे. कारण सिटी बसची सोय केलेली आहे कायमस्वरूपी. आता सिटी बस बाळूमामाला रोज दिवसातून दोन दोन तासाला बस इथे येणार आहे आणि तिथं प्रसादाची सोय भरपूर केलेली आहे. तरी पंचक्रोशीतल्या भावी भक्तांनी आदमापूरला जाण्यापेक्षा इथं बेलाटीत त्यांना जवळ पडतंय, सगळ्यांनी इथं दर्शन मामाचं केलं तर पण चांगलं आहे अशा भावनेने मी अध्यक्ष ह्या नात्याने मी सांगतो.
या पत्रकार परिषदेस सिद्धराम वाघमोडे, काशीराम घोडके यांची उपस्थिती होती.